वरून कुरकुरीत आतून खुसखुशीत कोथिंबीरची वडी दिसायला जितकी सुंदर दिसतेय करायला तितकी सोपी आहे. इथे मी कोथिंबीर आणि बाकीचे सर्व साहित्यांचं प्रमाण अगदी परफेक्ट प्रमाणात दिलेलं आहे, त्यामुळे अगदी नवशिके जरी असाल तरीही न चुकता परफेक्ट अशी कोथिंबीरची वडी तुम्ही करू शकता. पटकन सुरुवात करूया. तर आजची वडी ही आपण ताटामध्ये सेट करणार आहोत. तर त्यासाठी इथे एखादं ताट घ्यायचंय आणि या ताटाला फक्त पाव चमचा तेल छान असं पसरून घ्यायचंय. ताटाऐवजी तुम्ही कुकरचा डब्बा किंवा केकचा टीन वापरला तरीही चालेल. या ताटाला मी तेलाने ग्रीस करून घेतलं. आता हे ताट थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि बाकीची तयारी करू. तर सर्वात आधी आपण वडीसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात दोन हिरव्या मिरच्या. तिखट तुम्ही आवडीनुसार थोडंफार कमी जास्त केलं तरीही चालेल, पण कोथिंबीर वडीसाठी मात्र मिरच्या घेत असताना तिखटच वापरायचे आहेत. दीड इंच आल्याचा तुकडा आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे आणि आता हे पाणी न घालता याला बारीक असं वाटून घ्यायचंय. वाटण तयार करून मी ठेवलेलं आहे. आता वडीसाठी लागणारं पीठ भिजवून घेऊ. kothimbir vadi करत असताना त्यामध्ये बेसन आणि कोथिंबीरचं प्रमाण योग्य असणं खूप महत्त्वाचं असतं, कारण कोथिंबीरचं प्रमाण जर जास्त झालं तर वडी नीट सेट होत नाही आणि ती व्यवस्थित कापलीही जात नाही. आणि जर कोथिंबीरचं प्रमाण कमी पडलं तर वडी खाताना चांगली लागणार नाही. त्यामुळे कोथिंबीरचं योग्य प्रमाण घेणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी काय करायचंय, कोथिंबीर बाजारातून आणली की आधी धुवून पूर्ण कोरडी होईपर्यंत सुकवून घ्यायची आणि अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. तर मी आणलेल्या कोथिंबीरचे देठ हे कोवळे होते, त्यामुळे मी इथं देठासहित बारीक चिरून घेतलेले आहे. जर तुमच्याकडील कोथिंबीरचे देठ कोवळे नसतील तर फक्त पाणीच वापरून बारीक चिरून घ्या. आता ही चिरलेली कोथिंबीर घरातील एखाद्या वाटीने मोजून घ्यायची. तर इथं मी तीन वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली. मध्यम आकाराच्या दोन कोथिंबीर जुडी मी या ठिकाणी वापरल्या होत्या. वजनाने म्हणाल तर जुडी निवडून झाल्यावर शंभर ग्रॅम ही होती. आता यामध्ये बेसन पीठ घालायचंय. तीन वाटी कोथिंबीरसाठी आपल्याला इथं सारख्याच वाटीने एक वाटी बेसन पीठ हे योग्य प्रमाण आहे. पण तुम्ही जर कोथिंबीर किती सुकवून घेतलेली आहे त्यानुसार सुद्धा बेसनचं पीठ थोडंफार कमी जास्त लागू शकतं. आता यासोबत यामध्ये बाकीचे साहित्य घालून घेऊ. वडी छान कुरकुरीत होण्यासाठी दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचंय. तिखटासाठी आपण हिरवी मिरची घातली होती तरीही त्याला फ्लेवर छान यावा यासाठी अर्धा चमचा लाल तिखट घालायचे, पाव चमचा हळद घालायचे आणि यासोबत दोन मोठे चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत. बेसन पीठ आपण यामध्ये घातलंय ते पचायला हलकं जावं यासाठी एक चमचा ओवा घालू. आलं, लसूण आणि मिरची यांची आपण पेस्ट करून घेतली होती मिक्सरला, ती संपूर्ण यामध्ये घालू. आता बऱ्याच वेळेला वडी खात असताना घशामध्ये अडकल्यासारखं होतं, तर तसं होऊ नये यासाठी यामध्ये दोन चमचे कच्चं तेल घालायचंय. तर इथे मी दीड चमचा तेल घालून घेतलं, उरलेला अर्धा चमचा तेल आपण नंतर वापरणार आहोत.
याला चांगले आता एकजीव करून मळून घ्यायचं आहे. हाताने दाबून मिसळून घ्यायचं, म्हणजे कोथिंबीरीमध्ये काही ओलावा असेल तर त्यामध्ये शक्य होईल तितकं पीठ भिजलं जातं आणि मग पाण्याचा अंदाज चुकत नाही. सगळं मी मिसळून घेतलं. इथे मी अर्धी वाटी पाणी घेतलंय. सगळं पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून या पिठाचा मऊसूत असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर एवढं संपूर्ण पाणी आपल्याला लागत नाही, साधारण पाव वाटी पाणी पुरेसं होतं. पीठ मळत असताना मात्र हाताने चांगलं दाबून मळून घ्या, म्हणजे पाण्याचा अंदाज चुकणार नाही. तर माझं मीठ घालायचं विसरलं होतं, चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेऊ आणि पुन्हा याला मिसळून घेऊया. तर पहा, याला मी चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. छान असा याचा गोळा तयार होतोय. एवढं पीठ मळण्यासाठी मला पाव वाटी पाणी पुरेसं झालं. तुम्हाला फार फार तर एक ते दोन चमचा पाणी कमी किंवा जास्त लागेल. याचा व्यवस्थित असा गोळा तयार व्हायला सुरुवात झाली की यावरती आपण शिल्लक ठेवलेला अर्धा चमचा तेल लावून याला पुन्हा मळून घेऊया. हे पहा, याचा छान असा गोळा तयार झालेला आहे. आता या मिश्रणाचे तुम्ही रोल करून हे वाफवून घेऊ शकता, पण आज आपण याला रोल न करता तेल लावलेल्या ताटामध्ये थापून घेणार आहोत. वडी तुम्हाला किती जाड किंवा पातळ हवी आहे त्यानुसार वडी थापून घ्या. संपूर्ण मिश्रण मी इथं ताटामध्ये थापून घेतलं. आता वडी उकडून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये मी इथं आधीच पाणी उकळायला ठेवलं होतं. तळाशी एक रिंग ठेवली आहे, ज्यामुळे वडी उकडत असताना खालचं पाणी ताटामध्ये जाणार नाही. पाण्याला उकळी आली आहे, यावर हे ताट ठेवूयात. वर प्लेट झाकायची आणि गॅस मध्यम ठेवायचा आहे. मध्यम गॅसवरती याला दहा ते पंधरा मिनिटं उकडून घ्यायचं आहे. आता वडी तुम्ही किती जाड किंवा पातळ थापली आहे त्यानुसार वेळ थोडाफार कमी जास्त होऊ शकतो. तर पहा, वडी मी थोडीशी जाड थापून घेतली होती. तेरा मिनिटं झालेली आहेत. वडी छान अशी उकडली गेलेली आहे. बोटाने चेक केलं, अजिबात हाताला चिकटत नाहीये. सुरीने मध्ये चेक करून पाहिलं, सुरी अगदी क्लीन येतेय, म्हणजे वडी व्यवस्थित सेट झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि कढईतून ताट बाहेर काढून पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. संपूर्ण गार झाल्यावरती हव्या त्या आकारामध्ये याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, मिश्रण पूर्ण गार झाल्यावरच वड्या कापायचे आहेत. गरम असताना कापाल तर अजिबात नीट कापली जाणार नाही. तर इथं सगळ्या वड्या मी कापून घेतल्यात आणि तुम्ही पाहू शकता ताटापासून अलगद वेगळ्या होत आहेत. छान अशा सेट झालेल्या आहेत, आतपर्यंत व्यवस्थित अशा उकडल्या गेलेल्या आहेत. या तयार झालेल्या वड्या तुम्ही अशाच सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात. या वड्या तुम्ही पाच ते सहा दिवस फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता, अजिबात खराब होत नाहीत. पण आज आपण याला तळून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलंय. तेल मध्यम गरम करून घ्यायचंय.
तेल गरम झालं की यामध्ये जितक्या बसतील तेवढ्या वड्या सोडायच्या आहेत आणि मध्यम आचेवरती तळून घ्यायच्या आहेत. तर इथे मी डीप फ्राय करून या वड्या तळून घेतेय, पण जर तुम्हाला वड्या तळायच्या नसतील तर तुम्ही शॅलो फ्राय करून घेतल्यात तरीही चालतील. वड्या आपल्या व्यवस्थित शिजलेल्या आहेतच, पण तरीही आतपर्यंत छान कुरकुरीत व्हाव्यात यासाठी मध्यम आचेवरतीच वड्या तळून घ्या. पहा, तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. वड्या मस्त कुरकुरीत अगदी हलक्या तांबूस रंगावरती तळून झालेल्या आहेत. तेल निथळून कढईतून काढून घेऊ आणि याच पद्धतीने सगळ्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला, कमेंट्स करून कळवायला विसरू नका आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा. सगळ्या वड्या मी इथं तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त अशा आतून खुसखुशीत आणि वरून कुरकुरीत कोथिंबीर वडी तयार झाली आहे.